नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जिल्हा परिषद वर्धा या जिल्हा परिषदेसाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य, आरोग्यसेवक पुरुष फोर्टी पर्सेंट, कंत्राटी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर तुम्ही जिल्हा परिषद वर्ध्यासाठी अप्लाय केलेला असेल या पदांकरिता तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी असणार आहे. पहा, अतिरिक्त निवड सूची, प्रतीक्षा सूची, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, बांधकाम, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग आणि आरोग्यसेवक पुरुष फोर्टी पर्सेंट, कंत्राटी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची संवर्गनिहाय यादी आहे. आपण ही पी डी एफ डाउनलोड करून पाहूया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती घेता येईल. तर ही जी माहिती आहे ती दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आज दिनांक सात जानेवारी आहे. पहा, या जसं की अगदी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, आरोग्यसेवक पुरुष फोर्टी पर्सेंट, कंत्राटी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची ही अतिरिक्त ॲडिशनल सिलेक्शन लिस्ट आहे आणि ॲडिशनल वेटिंग लिस्ट जी आहे ते दोन्ही याद्या ज्या आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या निवड यादीमध्ये आहे का प्रतीक्षा यादीमध्ये आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, चेक करत असताना तुमचा रोल नंबर, तुमचे नाव तसेच तुमचा डेट ऑफ बर्थ असेल, अर्ज केलेला प्रवर्ग आणि कुठल्या प्रवर्गातून तुमचं या ठिकाणी निवड झालेली आहे त्या प्रवर्गाचं नाव असेल, तुम्हाला मिळालेले गुण असेल. ओके, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे तर पुढील प्रोसिजर काय असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस अन्वये निवड समितीने तयार केलेली निवड सूची ही दोन वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल. त्या दिनांकापर्यंत यापैकी जो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत ही यादी जी आहे ते विधिग्राह्य राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हे प्लस पॉईंट असणार आहे, सर्वच विभागाकरिता असणार आहे. यादी सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या संदर्भात दोन वर्षापर्यंत याद्या ज्या आहेत त्या आता व्हॅलिड असणार आहे.
ओके, जरी तुमच्या नावाचा या ठिकाणी ही समावेश असेल म्हणजे उमेदवारांना अंतिम नियुक्ती दिली असा याचा अर्थ होत नाही. जोपर्यंत तुमचे डॉक्युमेंट त्या तत्सम अधिकाऱ्यांमार्फत एकदा रिव्हेरीफाय केली जातील त्यानंतरच तुम्हाला जॉईनिंग ऑर्डर जे आहे ते देण्यात येणार आहेत. जसं की आपण अगदी सुरुवातीला जाणून घेतल्याप्रमाणे अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवारांची ओळख तसेच कागदपत्रे परम पडताळणी असेल, वैद्यकीय तपासणी असेल, अहवाल चारित्र्य पडताळणी संदर्भाचा असेल किंवा अनुभव प्रमाणपत्रे तपासणी असेल, या सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तो अधिकारी यांच्याकडून जी नियुक्ती आहे ते नियुक्ती लेटर जे आहे ते तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, तर जर तुमचं या लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्ही जिल्हा परिषद वर्ध्याला व्हिजिट करा, जिल्हा निवड आयोगला त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता आणि आपली निवड अशा अशा पद्धतीने या यादीमध्ये माझं नाव आहे अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सांगून कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे किंवा त्या संदर्भाचं अधिकृत वेळापत्रक देखील official website Z P Wardha dot in या अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध होईल. जशी माहिती प्रसिद्ध होईल मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास धन्यवाद.